नियमानुसार प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जमीन ताब्यात नसताना तसंच विकास आराखड्यानुसार जागा राखीव करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसताना पालिका कुणाच्या तरी दबावाखाली विशिष्ट कंत्राटदारास समोर ठेवून अटी आणि शर्थी तयार केल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. वास्तविक महालेखापालाने या प्रकल्पाबाबत निविदा प्रक्रिया राबवण्यापूर्वी कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे याबाबत सूचना करणं आवश्यक असताना त्यांनी याकडे पूर्णपणे डोळेझाक केल्यानंच निविदा प्रसिद्ध करण्याची घाई करण्यात येते. पालिका भवन इथे बांधण्यात येणाऱ्या भूखंडावर विकासकानं रेराकडे सादर केलेला मंजूर नकाशान्वये प्रस्तावित जलकुंभ बांधण्याचं काम सुरू असलेलं देखील थांबवण्याची नोटीस पालिका प्रशासनानं विकासकास दिली आहे. यापूर्वी देखील याच रहिवासी वापराच्या भूखंडाचा वापर बदल करून पार्क करता आरक्षित करण्यात आले होते. याबाबत पालिकेच्या अठरा जानेवारी दोन हजार बावीसच्या महासभेत रेमंड कंपनीला मिळणारे एकत्रित ॲम्युनिटीमध्ये पालिका भवन, ओपन पार्किंग टर्मिनल आणि खेळाचं मैदान बांधण्याचा बाबतचा प्रस्ताव ठराव मंजूर आहे. तरीसुद्धा स्वतःचा भूखंड सोडून त्याआधी पार्कसाठी आरक्षित केलेल्या भूखंडाचा पुन्हा एकदा वापर बदल करण्यात येत असल्यानं कुणाच्या तरी दबावाखाली करण्यात येत असल्याचा संशय निर्माण होतोय. तसंच या इमारतीत साडेसातशे कोटी खर्च होणार असून राज्य सरकारनं अडीचशे कोटी रुपयांचा निधी दिलाय. उर्वरित पाचशे कोटींची तरतूद कुठून करण्यात येणार याबाबत कुठलीही स्पष्टता अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या निधीची तारीख आणि निविदा सूचना काढण्याची तारीख यामध्ये देखील बरीच तफावत आढळून येते. त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावी. तोपर्यंत आरक्षित भूखंडाचा वापराचा फेरबदल तसंच भूखंडाचा फेरबदल, आरक्षणाचा फेरबदल आणि संबंधित निविदा प्रक्रिया स्थगित करण्यात यावी अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
आघाडीचा थेट आरोप आहे की हा जो भूखंड आहे हा अनधिकृत आहे.
नक्की तुमचा विकासाला विरोध का कशाला विरोध?
आमचा विकासाला विरोध नाही, आमचा कायदेशीर विकासाला पाठिंबा आहे. महानगरपालिकेने ठराव केलेला होता की रेमंड कंपनी जेव्हा बंद झाली आणि शंभर एकरचा भूखंड जेव्हा विकसित करण्यासाठी रेमंडच्या मालकाने प्रस्ताव दाखल केला त्यावेळेस क्लिअर कट आम्ही ठराव केलेला होता की जी पंचवीस एकर मिळणारी ॲम्युनिटी आहे तिच्यामध्ये महापालिका भवन बनवावं, ओपन खेळाचं मैदान ठेवावं, ओपन पार्किंग स्पेस ठेवावी. हा महापालिकेचा आमचा स्वतःचा प्राधिकरणाचा ठराव असताना आत्ता ती ॲम्युनिटी परत बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्या बदल्यात जे आरक्षणं आपली आहेत, पार्कची आरक्षणं, गार्डनची आरक्षणं, ती बाजूला करून त्या कोपऱ्यात आज कुठेतरी महापालिका भवन स्वखर्चाने बांधण्याचा जो घाट महापालिकेतर्फे सुरू आहे किंवा महाराष्ट्र सरकारतर्फे सुरू आहे ते चुकीचं आहे.
रेमंडच्या मालकाने स्वतः कबूल केलेलं होतं की मी ॲम्युनिटीमध्ये स्वतःच्या खर्चाने विकासकाने दिलं होतं की आम्ही बांधून देऊ तुम्हाला महापालिका भवन, असं मी स्वतः ठराव केलेला होता. आम्ही महासभेत सर्वपक्षीय ठराव झालेला होता, महापौरांनी त्याच्यावर सही पण केलेली होती नरेश म्हस्केंनी, आणि प्रताप सरनाईकांनी पण मागणी केलेली होती आणि ते कबूल केलेलं होतं. मग असं असताना तर ते बाजूला ठेवून बेकायदेशीररित्या दहा दिवसातच हे आरक्षण हटवून आणि ही निविदा घाईघाईत मागून बेकायदेशीर प्रक्रिया राबवून आत्ता केवळ पी एम येणार आहेत आणि पी एमना त्या ठिकाणी आणायचं आणि उद्घाटन करायचं, याला आमचा विरोध आहे. आणि तिथे स्थानिक जी जनता आहे जिला रेमंडने घरं विकले त्यांची पाण्याची टाकी बंद करून तोही भूखंड कब्जा करायचा, याला आमचा विरोध आहे. आणि तो पार्क हटवायचा याला आमचा विरोध आहे. पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, यामुळे महापालिका भवन पाहिजे, पण ते योग्य ठिकाणी पाहिजे, ते रस्त्यावरती पाहिजे, सगळे तिथे जाऊ शकले पाहिजेत अशा ठिकाणी पाहिजे. ते कुठेतरी एका कोपऱ्यात घेऊन आज सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये घेऊन काही उपयोग नाही, त्याला आमचा विरोध आहे.